नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. Bhvana collection या पेजवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या साड्याचं collection पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊजचं देखील collection पाहायला भेटणार आहे. अतिशय सुंदर छान युनिक लुक देणारं हे collection तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली पाहायला भेटेल. खूप सुंदर आणि छान असं collection असणार आहे. रिजनेबल प्राईसमध्ये collection असणार आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंगमध्ये हे collection तुम्हाला भेटणार आहे. आणि तुम्ही जर अदर म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर तुम्हाला 90 रुपीज शिपिंग चार्ज लागेल मैत्रिणींनो, आणि महाराष्ट्रामधील तर असाल तर नाही लागणार. तर आपल्या कलेक्शनमध्ये तुम्हाला Bhvana collection या पेजवर चॅनलवर तुम्हाला काय काय पाहायला भेटणार आहे, तर विशेष म्हणजे आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊज आहेत, त्याचबरोबर टिचिंगचे देखील छान आणि सुंदर असे ब्लाऊज आहेत अवेलेबल. त्याचबरोबर सुंदर सुंदर छान छान असं कुर्तीचं collection पाहायला भेटणार आहे आणि त्याचसोबत सुंदर आणि छान असं साड्याचं देखील collection पाहायला भेटणार आहे. ओके, तर यानंतर मी तुम्हाला सांगते, सुंदर आणि छान असं collection पाहायचं असेल तर आपल्या पेजला पहिल्यांदा सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत, नवनवीन साड्या आहेत, अतिशय सुंदर आणि छान युनिक अशा साड्या आहेत. ओके, अशा सुंदर साड्यांसाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, सुंदर सुंदर साड्या पाहिजे असतील तर. तर मी वेअर केलेली ही जी साडी आहे ती आहे सुरचना साडी. अतिशय सुंदर चापून चुपून बसणारी, थोडीशी पार्टी लुक देणारी ही साडी आहे. या साडीवर मी शॉर्ट व्हिडिओ पाहिलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. अतिशय सुंदर आणि छान, परंतु शॉर्टमध्ये डिटेल्स देता येत नाहीत म्हणून हा लॉंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी त्या साडीच्या कलेक्शनमधला घेऊन आलेली आहे. आणि शॉर्टमध्ये तुम्हाला इतक्या फास्ट देखील समजवता येत नाही म्हणूनसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. या साडीमध्ये तुम्हाला 2 ते 3 प्रकारच्या बुट्ट्या या ठिकाणी मी दाखवणार आहे आणि 2-2 पीसेस या साडीतले दाखवणार आहे. जास्तीत जास्त पीस कलर्स जी बुट्टी तुम्हाला आवडेल त्यामध्ये आपण नक्कीच रिक्वायरमेंट करून घेऊया. आणि विशेष म्हणजे जी बुट्टी तुम्हाला आवडेल त्या बुट्टीमध्ये आपण जास्तीत जास्त फॅब्रिक बनवण्याचा प्रयत्न करूया. आणि थोडी आहे ती हाय क्वालिटीची देखील यामध्ये आहे. अतिशय सुंदर आणि छान साडी आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. विथ स्टोन वर्क स्पार्कल वर्कमध्ये ही साडी जाणार आहे. सुंदर आणि छान असं मी collection दाखवते, बघून घ्या. अतिशय सुंदर आणि छान असा हा आहे पर्पल कलर, खूप गोड आणि सुंदर असे दिसतो. पूर्ण स्पार्कल असं व्हाईटमध्ये जाणार आहेत, पूर्ण साडीवर अशा प्रकारचा स्पार्कल आहे. अतिशय सुंदर आणि छान अशी साडी आहे. एक पीस मी या ठिकाणी तुम्हाला ओपन करून दाखवते. सुंदर आणि छान असा लुक देणारा हा पीस आहे. मी वेअर केलेल्या साडीवर ज्याप्रमाणे ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आलेला आहे त्याचप्रमाणे ह्या साडीवर देखील सुंदर आणि छान असा ब्रॉकेटचाच ब्लाऊज आलेला आहे. अतिशय सुंदर आणि छान अशी साडी आहे. पूर्ण साडीवर स्पार्कल आहे, विशेष म्हणजे स्पार्कल वर्कमध्ये ही साडी आहे. खूप सुंदर साडी आहे, बघून घ्या. सुंदर आणि छान असा हा याचा रनिंगमध्ये BP sorry पल्लू पोर्शन जातो. अतिशय सुंदर आणि छान असा पल्लू आहे. पूर्ण पल्लूला अशा प्रकारचे टसल्स आहेत. खूप सुंदर आणि छान अशी साडी राहणार आहे. सुंदर आणि छान अशी बुट्टी आहे, मोठी बुट्टी आहे. लव्हेंडर कलर आहे, पर्पल लव्हेंडर कलर आहे. अतिशय सुंदर आणि छान अशी याला टू साईड अशी बॉर्डर जाणार आहे. फक्त आणि फक्त 750मध्ये ही साडी तुम्हाला बुक करायची आहे. यामध्ये दुसरा कलर सेम ह्याच बुट्टीमध्ये दुसरा कलर आहे. सुंदर आणि छान असा रॉयल ब्ल्यू कलर, सुंदर आणि छान असा रॉयल ब्ल्यू कलर आहे. बघून घ्या, अतिशय सुंदर आणि छान अशी साडी आहे. रॉयल ब्ल्यू कलर आहे. अतिशय सुंदर चापून चोपून बसणारा हा रॉयल ब्ल्यू कलर आहे. ओके, यामध्ये सुंदर आणि छान असा रामा ग्रीन कलर आहे, परंतु याची देखील बुट्टी थोडीशी याच्या बुट्टीपेक्षा वेगळी आहे. अतिशय सुंदर आणि छान अशी बुट्टी आहे. या साडीपेक्षा या साडीची बुट्टी थोडीशी डिसेंट आणि थोडीशी वेगळी आहे. त्याचबरोबर यामध्ये आणखीन एक बुट्टी आहे. त्यानंतरची यामध्ये सुंदर आणि छान अशी छोटी बुट्टीमध्ये स्पार्कलमध्ये साडी, अतिशय सुंदर आणि छान असे याचे काठ आहेत. खूप सुंदर आणि छान अशी ही साडी आहे. खूप सुंदर अशी यावर देखील बुट्टी आहे. 750मध्ये ही साडी तुम्हाला होम डिलिव्हरी येणार आहे. सुंदर आणि छान असं क्वारी मोरासारखी या ठिकाणी याची खालची बॉर्डर जाणार आहे. प्रत्येक साडीची बॉर्डर या ठिकाणी वेगळी आहे. मगाशी मी दाखवलेल्या साडींची बॉर्डर वेगळी होती, बघून घ्या. ह्या साडीची देखील बॉर्डर वेगळी आहे, बुट्टी चेंज आहे. यामध्ये हा एक कलर आहे आणि ह्यामध्ये हा एक कलर, हे दोन पीस आहेत. अतिशय सुंदर आणि छान. फक्त आणि फक्त 750मध्ये ही साडी तुम्हाला बुक करायची आहे. या ठिकाणी बुकिंग नंबर मी मेन्शन करते. अतिशय सुंदर आणि छान अशी साडी आहे. त्यानंतर हा आहे तिसरी बुट्टी, डॉलर बुट्टीमध्ये अतिशय सुंदर आणि छान एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. हेवी जॉर्जेट फॅब्रिक असणार आहे. या साडीपेक्षा या साडीचा रेट देखील जास्त असणार आहे. ही साडी तुम्हाला 900 रुपये फ्री शिपिंगमध्ये भेटणार आहे. अतिशय सुंदर आणि छान अशी विदाऊट स्टोन वर्क बुट्टी राहणार आहे. खूप सुंदर आणि वेगळी अशी बॉर्डर आहे. नवीनच फॅब्रिक म्हटलं तरी चालेल. सुंदर आणि छान असा रॉयल ब्ल्यू कलर आहे. त्यानंतर याच्यामध्ये सुंदर आणि छान असा दुसरा आहे तो रामा ग्रीन कलर. अतिशय सुंदर सॉफ्ट एकदम हेवी क्वालिटीचं हे फॅब्रिक राहणार आहे. या दोन ज्या दाखवल्या बुट्ट्या त्यामधील हे सगळ्यात सुंदर आणि छान असं फॅब्रिक राहणार आहे. त्यामधील तिसरा कलर आहे अतिशय सुंदर आणि छान असा लव्हेंडर जांभळा कलर. वेअर केल्यानंतर खूप सुंदर आणि छान असा लुक देणारी ही साडी आहे. तर अशाच प्रकारचं नवनवीन छान छान colleaction आपल्या पेजवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. असंच नवनवीन छान छान colleaction पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन colleaction डेली तुम्हाला नवीन अपडेट, नवीन जे ट्रेंडिंग colleaction असेल ते सर्व colleaction आपल्या पेजवर तुम्हाला पाहायला भेटेल. जे तुम्ही कुठेही ट्रेंडिंगचं colleaction पाहता ते तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. त्याचबरोबर अशा प्रकारचे सुंदर आणि छान असे रेडीमेड ब्लाऊज आपल्याकडे पाहायला भेटतील. यामध्ये हा आहे सुंदर आणि छान असा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. त्याला सुंदर आणि छान असे बघून घ्या. सुंदर आणि छान अशा सिव्हिल्स आहेत. वेगवेगळ्या सिव्हिल्समध्ये, नेटमध्ये असतील किंवा ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये सिव्हिल्समध्ये ब्लाऊज देखील तुम्हाला पाहायला भेटतील. असंच छान छान आणि नवीन नवीन colleaction पाहायचं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अतिशय सुंदर छान असं colleaction आपल्या चॅनलवर तुम्हाला डेली पाहायला भेटणार आहे. त्यासाठी सुंदर सुंदर colleaction पाहायचं असेल तर जास्तीत जास्त जणांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि सुंदर आणि छान असं colleaction डेली पहा. Thank you so much. असंच colleaction पाहायचं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करा.